काय लाडक्या बहिणीबद्दल काहीतरी बोलत होते तुम्ही?
आता साऱ्या बहिणी विचार करून बोलू तिन्ही भावाला, सरकारना बाई मदत करावा आधार मिळन जीवाला.
शेतकरी म्हणतो की जहर घ्यावं की फाशी म्हणी कळत नाही मले, आणि या पावसामुळे सारच कसं इचकून गेलं, आता काय सांगू तुले. अशी वाईट परिस्थिती आपल्या शेतकऱ्याची झालेली आहे. आणि आपल्याला मात्र शिकवलं की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. परंतु आज या पावसाने शेतकऱ्याची परिस्थिती तुम्ही सगळीकडे बघितली असेल. पाऊस एवढा आला एवढा आला की माला तर वाहूनच गेले, पीक तर वाहूनच गेलं, परंतु तिथली ती, ती मातीसुद्धा जमिनीवर राहिलेली नाही, ती मातीसुद्धा वाहून गेली पिकासोबत. इतकी बिकट शेतकऱ्याची परिस्थिती आहे. एक कवी खूप छान म्हणतात की, की शेतकऱ्याला पोळ्यात येतं आनंदात हसू, परंतु कधी कधी धरणी माता डोळ्यात आणते हसू. अशीच ही परिस्थिती झालेली आहे. म्हणून माझ्या आईने शेतकऱ्याची ही परिस्थिती आपल्या सर्वांसमोर मांडण्यासाठी एक गीत जोडलेलं आहे की खरंच शेतकऱ्याची परिस्थिती किती बिकट झालेली आहे.
शेतकऱ्यांना कर्ज काढून कसं बाई पेरील शेत, अगं सोयाबीन गेलं वाहून सरकीला नाही राहिलं कैरीन पात. काय कोपला हा निसर्ग पावसाना केली आती, काय कोपला हा निसर्ग पावसाना केली आती, आणि पिका सगट वाहून गेली सारी शेताची माती, बाई पिका सगट वाहून गेली ग सारी शेताची माती. त्या कर्जाचा प्रश्न पडला शेतकऱ्याला नाही झोप, आणि जिकडं तिकडं पाणीच पाणी वाहून गेलं सारं पीक, जिकडं तिकडं पाणीच पाणी न वाहून गेलं सारं पीक. कष्ट करून बेजार ग नाही जेवत येळेवर, त्यो कष्ट करून बेजार बाई नाही जेवत येळेवर, आणि शेतकऱ्याची नुकसान झाली वाहून गेले गुरढोर, शेतकऱ्याची नुकसान झाली न वाहून गेले गुरढोर. काय खातेन मुलं बाळन येतय डोळ्यामध्ये पाणी, काय खातेन मुलं बाळ ग येतय डोळ्यामध्ये पाणी, आणि थोडा फार माल राहिला भाव मिळाना हमी, आता थोडं फार पीक राहिलं न भाव मिळाना हमी. साऱ्या बहिणी विचार करू ग बोलू तिन्ही भावाला, आता साऱ्या बहिणी विचार करून बोलू तिन्ही भावाला, सरकारना बाई मदत करावा आधार मिळन जीवाला, आता सरकारना बाई मदत करावा आधार मिळन जीवाला, सरकारना बाई मदत करावा आधार मिळन जीवाला.
काय लाडक्या बहिणीबद्दल काहीतरी बोलत होते तुम्ही?
म्हणजे सुरुवातीला म्हणजे असं असतं की भावासाठी बहिणीची खूप तळमळ असती.
म्हणजे इतकं प्रेमळ नातं असतं, म्हणजे भाऊ म्हणलं म्हणजे खूप एक आपुलकीचं जवळचं नातं असतं. आणि तसेच तिन्ही पण भावाला सगळ्या बहिणींना खूप मनापासून मदत केली बरं.
आता बहिणीला, बहीण संकटात पडली, भावाची आठवण येते बहिणीला की अ, माझा भाऊराय आता खरंच कर्ज माफ करीन आणि आम्हाच्या डोळ्यातला अश्रू ते पुसतील, अशी सरकारकडे या गीताच्या माध्यमातून आईने विनंती केली. आणि खरंच आहे, शेतकऱ्याची खूप वाईट परिस्थिती आहे, कारण भावाला सुद्धा बहिणीने मदत केली. आता अ, त्यांचं रिटर्न आहे, आता ते रिटर्न गिफ्ट म्हणून बहिणीला मदत करतील ते, अशी अपेक्षा ठेवू.
तसंच मला एकच म्हणायचं की अं, संकटाच्या वेळेत द्रौपदीला जसं कृष्णानं मदत केली होती तसं आता आमच्या तिन्ही भावांना सगळ्या बहिणीला सारखे अश्रू सारखे पुसावं, सगळ्या बहिणीला मदत करावं, सगळ्या बहिणी सारख्या धरावं, एवढीच माझी विनंती. म्हणजे कोणी रडत रडत्या आणि कोणी हसत्या. पोटाला कमी खातो पण शेतकरी असं करतो की शेतीची बरोबरी करतो, येळेच्या येळेवर त्याला खत, औषध, पाणी आणि मेहनत तर मेहनतीचा ते विचारच करायचं काम नाही शे शेतकऱ्याचा, एवढी त्याला मेहनत आहे. तर जिकडं तिकडं पाणी झालं आणि खूप काही पिकाची नुकसान झाली, पण थोडाफार जर कधी काही काही जिल्ह्यामध्ये आहे आणि काही काही जिल्ह्यात तर काहीच नाही राहिलं, पण मग थोडाफार काही काही जिल्ह्यात पीक पाणी आहे तर त्याला समजा सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे का निदान याला तरी हमी भाव मिळाला पाहिजे, याला तरी योग्य भाव मिळाला पाहिजे. आणि शेतकऱ्यासारखी दैन म्हणजे कोणाचीच नाही.